काय दिल्लीला निघतोय म्हणजे मागण्या घेऊन नाही किंवा असं बाकी काही प्रकार नाही काय एक आम्ही बांधव खूप विखुरलेले राज्या राज्यात कधी काळी तरी आमच्या छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केले स्वराज्यातले सगळे बांधव देशभरातले आपण कधी काळी एकत्र आलं पाहिजे की पायंडा कधी पडणार आहे कधी ना कधीतरी तो पायंडा पडला पाहिजे आमचा तो गोतावळा आहे आमचा तो आनंदाचा सोहळा आहे आम्ही महाराष्ट्रातले मराठे हरियाणाला भेटणार आहेत कडकडून मिठा मारणार आहेत हरियाणावाले महाराष्ट्राला गुजरातमधले मराठे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कडकडून मिठ्या मारतील महाराष्ट्र त्यांना मारत राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश बिहार इथले मराठे महाराष्ट्रातल्या त्यांच्या भावाला मिठा मारतील कडकडून महाराष्ट्रातले भाऊ त्यांना कडकडून आपल्या भावाला मिठा मारतील मग तो कर्नाटक असेल आंध्र असल तेलंगणा असल तामिळनाडू असन गोवा असल या सगळ्या राज्यातले मराठे दिल्लीतला मराठा आम्ही एकमेकाला भाऊ खूप दशकानंतर भेटायला समोरासमोर नुसतं म्हणतोय आम्ही माझा भाऊ तिथे माझा मराठा इथं आम्ही प्रत्यक्ष एकमेकाला बघतोय भेटतोय तो आनंद सोहळा अत्याशिक असणार आमचा तो सुवर्ण दिवस असणार आहे की आमच्या राजाने अटक पासून कटक पर्यंत पर्यंत झेंडे ठोकले दिल्लीपर्यंत झेंडा ते दिवशी भोगवा फळतो कुठं कुठं आपल्या राजाचे पवित्र पाय लागले पवित्र भूमी झाली त्या भूमीला आपण नतमस्तक झालो पाहिजे राहून म्हणून एक दिवसा आपल्या भावंडासाठी आपल्या मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र भेटायचं दिल्लीला एक मोठं अधिवेशन आम्ही घेतो मोठं अधिवेशन दिल्लीला घेतो